किळसवाण्या राजकारणाचा बीड पॅटर्न समोर आलेला आहे. मुंडेंनंतर आता धसांच्या कार्यकर्त्यांचे व्हिडिओ चर्चेत आलेत. suresh dhasांचा कार्यकर्ता भोसले मारहाणीच्या घटनांमुळे वादात सापडलेला आहे. सतीश भोसलेकडनं अनेकांना अमानुष मारहाण करण्यात आली आहे. भोसलेचे पैशाची पैशांची मस्ती दाखवणारे व्हिडिओ सध्या चर्चेत आहेत. मारहाणीच्या व्हिडिओनंतर भोसले पोलिसांच्या रडारवरती आलेला आहे. त्यामुळे एकूणच बीड पॅटर्नची सध्या राज्यभरामध्ये चर्चा होते. हे काही व्हिडिओ आहेत जे समाज माध्यमांवरती सध्या पुढे आले. बॅटनं अमानुष मारहाण करतानाचा हा धक्कादायक संतापजनक असा सगळा व्हिडिओ, पिता पुत्राला अमानुष मारहाण केल्याचा आणखी एक व्हिडिओ आपण आपल्या स्क्रीनवरती बघतोय. तिकडे नोटांच्या बंडलांचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला आहे. तर कार्यकर्त्याला पैशांची मस्ती दाखवतानाचा व्हिडिओ सुद्धा समाज माध्यमांवरती सध्या चर्चेत आहे. धनंजय मुंडे यांच्यानंतर आता suresh dhas यांच्या कार्यकर्त्यांचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होतात. ज्या व्हिडिओमध्ये अक्षरशः पैसे उडवताना हा कार्यकर्ता आपल्याला गाडीमध्ये दिसतोय. या सगळ्या व्हिडिओंची सोशल मीडियावरती चर्चा सुरू झाली. एकीकडे अमानुष मारहाणाची मारहाणीचे काही व्हिडिओ, दुसरीकडे नोटांच्या बंडला उडवताना हे कार्यकर्ते आपल्याला दिसत आहेत. पैशांची मस्ती दाखवणारे हे suresh dhas यांचे कार्यकर्ते आणि त्यामुळे अर्थातच आता या सगळ्या कार्यकर्त्यांवर सुद्धा कारवाई केली जावी अशा स्वरूपाची मागणी आहे. हे व्हिडिओ आपण बघतोय, या व्हिडिओमध्ये आपल्याला हे कार्यकर्ते पैशांचा माज, पैशांची मस्ती दाखवताना दिसत आहे. suresh dhas यांचे कार्यकर्ते असल्याचं बोललं जातं.
पोरी, हवा, दहशत ही सगळी मोह आहे. जब तक तेरे पास पैसा, तब तक तू बादशाह जैसा.